जय महाराष्ट्र मित्रांनो, आता चाले मी माहेरी आईकडे बदलापूरला आणि गौरी असतात आईकडे, गणपती बाप्पा पण असतात, पण गौरीचा खूप इकडे पूजन एकदम सुंदर आहे. इकडे बघा, मी दाखवते आता. बघा, सगळ्यांनी आमच्या घरात जेवढी माणसं आहेत तेवढ्यांनी एक एक दिवा ठेवायचा असतो. हा, ठेवायचा.
नव्हे तू व्यंगा कधीचा फोटो व्हिडिओ का लावली मी?
बाबा आमचा आर्यन, मला फोटो सेंड कर. आमची छोटूनी पण ठेवले दिवा, नाही का? आई, म्हणजे इकडे बघा, आमच्याकडे काय आहे, पापडी आणि काय आहे, चामटी, आणि ते ना वरती टांगतात इथे. इकडे बघा, हा तोरण आहे. आई, याचं काय महत्व, म्हणजे का बांधतात हे?
का म्हणतात, ह्यो तिला आवडतो, हीच वस्तू आवडते माहेर करणीला.
माहेर करणीला पापडी आणि चामटी. आणि ते रात्री 12 वाजता काय बोलतात, घालतात ते रात्री 12 वाजता घालतात. शकरोबा ना,
शकरोबा आला का हलतात.
ये बांध आता, जयूला मान आहे बांधायचा, बघूया. हा संसार, अरे हा हे दाखवलंच नाही, हा बघ सगळा संसार, मेकअपचं सामान पण आहे
इथं
इकडे बघा, मेकअपचा सामान सगळा पूर्ण.
सगळ्या सकट असतो ते आमच्या इकडे ठेवलं सगळं.
आई, सगळा मेकअपचं सामान आहे का, लायनर वगैरे? तो बघलाच नाही कविशात. हे जेवण कसं झालंय?
एक नंबर.
हो ना, मी आता मेकअप करत होती, काय आयटम होते इकडे.
भात लय भारी झाले.
सगळं झाल्यावर मी आल्या.
भाजी.
काय
बिड्डा भात माझा आवडता, रोज केला तरी चालेल.
फेवरेट आहे. बघा केवढा बिट्टा घेतला इकडे. कसं वाटला?
एकदम मस्त वाटलं जेवण. भेंड्याची भाजी मस्त चिकट चिकट.
नाही ते इकडे.
आपले तो बघा, एवढा गाव सोडून, एवढा गाव सोडून, पंढरपूर सोडून, पंढरपूर सोडून, आपलं सोडून बघा, आपलं गाव सोडून त्यांच्या दरबारला, मुंबई गावाला, वर्षाला एकदा या ठाणे जिल्ह्याला आपले तो बघा, आपले तो बघा, बापाच्या नावासाठी, आपल्या गौरव माताच्या नावासाठी आपले तो बघा, शेर देईल बघा, 2001 रुपये, 2001 रुपये.
आई.
हे आजीचं नारळ आणल्या ते 21 गणपती बाप्पाला.
नवसाचे आहेत.
नवसाचं नाही, असं खुशीत आणले.
खुशीमध्ये.
खुशीत आणले.
हा.
आम्ही आणतो म्हणून त्यांनी पण आणलं. आपलं
बाप्पाला बघा 21 नारळ आणलेत अजयनी. आमच्या इकडे बघा, <laughs> आमच्या हिरोण्या बघा, मस्त मेकअप करून आल्यात. नोचरी एकीची पडले थोडासा, हा झाले से. बघा किती सुंदर दिसतात. हाय कर, हाय हाय. चला आता एक डान्स उद्या यांचा, एक डान्स उद्या आता तुमचा नक्की ना? का नाही बघ रे, डान्स नाही करत. कसा आहेस तू? बरा आहेस ना? बघ माझा मोबाईल मला असं पकडायला लागतं. एवढे लंबू झालेत बघा इकडे, बघ एवढे लंबू झालेत बघ आमचे बाबूस इकडे बघ किती उंच आहे बघ. त्याला बायको म्हणायची उंच बघायला लागेल. हे बघा किती छान छान सजल्यात बघा. लुगडी पण, लुगडी लावलेत का नाही? साड्या लावलेत मस्त. मग आपल्या योगेशची डान्सर आहे ती, डान्सर. आता आमच्याकडे चाललोय. चल दीपिका, बाय. आता येऊ नंतर. चला आई, चला निघतोय आता. चल सोनू.
ए चल, मी चालली, बाय.
बाय कर, बाय कर आत्याला, बाय.
बाय कर, मी आहे ना का जागरणांना. चल बाय. चला निघते आणि vlog बघा, कमेंट करा कसा वाटला.
आई तुला डोंगर आई तुला डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुला डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला.